दुष्ट माणसाच्या अंगामध्ये आता काय सांगितलेलं आहे? सापाच्या अंगामध्ये विष कुठं असतं? दातामध्ये. विंच्याच्या कुठं असतंय? नांगीमध्ये. आणि माशीच्या कुठं असते बरं का? डोक्यामध्ये विष असतंय. पण माणसाच्या मात्र सगळ्या अंगामध्ये विष असतंय. तुका म्हणे नांगी तैसा मनुष्य सर्व अंगी. मग माणसाला सोडून जरी दिलं तरी त्याच्यातले वाईट गुण नष्ट होतच नाहीत. दुर्बुद्धी ती म्हणा. सोडून दिल्याच्या नंतर सध्या अश्वत्थाम्यानं पोटातला डाव मात्र तसाच ठेवून दिला. गाठ गाठ कधीच ठेवली पोटामध्ये. गाठ ठेवली तर काय होतंय माहितीये का? आता हे लोक म्हणतात की कॅन्सर का झाला? खरं सांगा, सात्विक अन्न खाणाऱ्याला कॅन्सर होतंय. त्याचं कारण मी एका साधूला विचारलं, साधू अहो कॅन्सर का होतंय ह्या हृदयाचा, आताड्याचा? त्यांनी तर जन्मात कधीच काही खाल्लं नाही. तुम्ही बघा, श्रीमंत माणसाला मोठे रोग होतात, श्रीमंत लोकाला महाभयानक कॅन्सरा कुठं ऐकिला का गरीबाच्या लोकाला? कारण एवढा महागाडा रोग कधीच होत नाही गरीब लोकाला. का? कारण गाठी असतात त्यांच्या पोटामध्ये. ती गाठ काय होती? गाठ काय होती? पाणी घातल्यासारखं बळा होती महाराज. आणि एक दिवस रूपांतर कॅन्सरेमध्ये होतंय. म्हणून गाठ ठेवायची नसत्या. एवढं सात्विक अन्न खाऊन सगळं होऊन त्याला कॅन्सर होतो, हेच कारण सांगितलं. तुका म्हणे सोडिल्या गाठी, संदयाच्या सुटल्या गाठी, दिली मिठी सावकास. गाठी पोटात ठेवायच्या नाही का? गाठ मुळा सगट उपटून काढावं लागत. त्या गाठ मोठी झाली, फुटती आणि रोगात रूपांतर होतंय. पहिली गोष्ट गाठच बनवू द्यायची नाही, आणि कदाचित जर बनलीच तर काढून टाकायची मनातून. पण तसं नाही केलं त्यानं. गाठ ठेवली आणि बदला घ्यायचा आहे मला, बदला घ्यायचा आहे, हे पोटात ठेवलं. आणि तिकडून काय केलं? ब्रह्मास्त्र सोडलं महाराज. जाता जाता सोडून दिलं होतं बरं, गपचूप जायचं का नाही? ब्रह्मास्त्राचा वापर केला. आणि ते ब्रह्मास्त्र कुठं आलं? अभिमन्याची पत्नी गरोदर होती उत्तरा, आणि त्याचा घात करायचा होता त्याला, कारण त्यांच्या अंशामध्ये एकच जीव तेवढाच वाचणार होता पोटामध्ये, त्याचा सध्या नायनाट करायचा होता. पण ज्याचा पाठी राखा भगवंत आहे. त्यांना काय माहिती आहे? मागे पुढे उभा
राही सांभाळीत, मागे पुढे उभा राही सांभाळीत, आली आघात निवारावया. मागे पुढे उभा राही सांभाळीत, आली आघात निवारावया.
मागे पुढे उभा राही सांभाळीत, मागे पुढे उभा राही सांभाळीत, मागे पुढे उभा राही सांभाळीत, मागे पुढे उभा राही सांभाळीत.
आलिया आघात निवारावया, आलिया आघात निवारावया.
आलिया आघात निवाराया, आलिया आघात निवाराया.
आलिया आघात निवारावया, आलिया आघात निवारावया.
आलिया आघात निवाराया, आलिया आघात निवाराया.
मागे पुढे उभा राही
मागे पुढे उभा राही सांभाळीत,
मागे पुढे उभा राही सांभाळीत, मागे पुढे उभा राही सांभाळीत. गोपाळ कृष्ण भगवान की
जय. जय श्री राधे
श्याम.